नमस्कार, आज आपण हिरव्या राजगिऱ्याच्या भाजीपासून थेपला बनवलेला आहे, जो की चवीला फारच खमंग आहे आणि घरातील लहानांना मोठ्यांना सर्वांना आवडेल असा आहे. रेसिपी तुम्ही नक्की घरी ट्राय करा, सगळ्यांनाच आवडेल. आणि तुम्हाला रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. चला तर पाहून घेऊया आपण थेपल्याची संपूर्ण रेसिपी काय आहे ती. नमस्कार, आज पहा आपण राजगिऱ्यापासून थेपला करणार आहोत. हे पहा, ही राजगिऱ्याची भाजी असते अशी आणि ही उपवासाला देखील खाल्ली जाते, पण नवरात्रामध्ये खाल्ली जाते अशी नाही, फक्त नवरात्रामध्ये ही भाजी उपवासाला चालते. तर ही भाजी जी आहे बघा, आता आपण या भाजीला जे मी धुवून घेतलेली आहे, स्वच्छ साफ केलेली आहे, हिची फक्त आपल्याला अशी पानं घ्यायची आहेत आणि पानं घेऊन आपल्याला ही फक्त कापून घ्यायची आहेत. ही भाजी मी साफ करून धुवून घेतलेली आहे अशी शेंडे शेंडे काढून. आता फक्त ह्याची पानं घेत आहे मी. आता हिला जे आहे मी आता बारीक कापून घेणार आहे. हे बघा, भाजी मी चिरून घेतलेली आहे बारीक. आणि त्याच्यामध्ये बघा मी एक वाटी बेसन पीठ घालत आहे, चाळून घ्यायचं आहे आपल्याला. पुन्हा त्याच वाटीने पहा एक वाटी ज्वारीचं पीठ टाकत आहे आणि पुन्हा त्याच वाटीने गव्हाचं पीठ टाकत आहे. चाळून घ्यायचं आहे पुन्हा दोन्ही पीठही. गव्हाचं पीठ बघा मी अजून एक वाटी घेतली आहे, म्हणजे गव्हाचं पीठ 2 वाटी घेतलेलं आहे. याच्यामध्ये बघा 1 चमचा जिरे कुस्करून घालायचा आहे, 1 चमचा ओवा तो पण कुस्करून घालायचा आहे. हा हिरवी मिरची ठेचा आहे, हिरवी मिरची आणि लसूण बारीक वाटून घेतला आहे मिक्सरमध्ये. हे पांढरे तीळ आहे, साधारणतः हे 2 चमचे आहेत. हळद आहे अर्धा चमचा, हिंग पहा अर्धा चमचा, लाल मिरची पावडर आहे बघा 1 चमचा, थोडीशी घालत आहे कारण आपण अगोदर हिरवी मिरची ठेचा पण घातलेला आहे. 1 चमचा धना पावडर. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता आणि तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि मीठ चवीनुसार टाका. हे सर्व साहित्य बघा अगोदर आपल्याला कोरडेच मिक्स करून घ्यायचे आहे. आता लागेल तसं पाणी टाकून आपल्याला घट्ट असा दाटसर असा आपल्याला गोळा करायचा आहे, ज्याप्रमाणे चपातीचा करतो त्याप्रमाणे. तुम्हाला याच्यामध्ये जोडीला अजून एखादी भाजी टाकायची असेल तर तुम्ही दुसरी अजून एक भाजी याच्यामध्ये बारीक चिरून टाकू शकता. हे पहा झालेलं आपलं मळून. अशा प्रमाणेच मळायचं आहे आपल्याला पीठ, ज्याप्रमाणे आपण चपातीला पीठ मळतो. हे पहा, हे गव्हाचंच पीठ घेतलं आहे मी लाटण्यासाठी, पण हे थोडंसं पीठ लावून ठेवायचं वरतून, म्हणजे काय ना गोळा जो आहे आपला पातळ होत नाही. हे पहा, तवा गरम करायला ठेवला, याच्यामध्ये मी तूप टाकलेलं आहे. तूप आपण वितळून घेऊयात. थोडंसं पिठाचा गोळा घेतलेला आहे आणि अगोदर स्वच्छ करून घ्या. स्वच्छ असतो पण अशी सवय राहू द्या. त्याच लाटीने आपल्याला लाटणं देखील साफ करून घ्यायचं आहे. हे वितळून झालेले आपण खाली काढून घेऊयात. हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे काय ना हा गोळा व्यवस्थित मळायला मदत होते आपल्याला. हाताला थोडंसं असं साईडने थोडंसं प्रेस करून घ्यायचं आणि आपल्या चपातीप्रमाणेच लाटून घ्यायचं आहे याला. तुम्ही छोटे मोठे तुमच्या आवडीनुसार याची साईज कमी जास्त करू शकता. हे पहा, साधारणतः एवढ्या आकाराचा मी गोल लाटलेला आहे. आता आपण तव्यावर शेकून घेऊयात. सुरुवातीला आपण तेल टाकणार आहोत, जेणेकरून टाकल्यानंतर तव्याला चिकटणार नाही.
आता त्याला पलटी करून घेऊयात. जे तूप आपण घेतलं होतं वितळून ते लावत आहे. तुपाने ना त्याची चव फार छान लागते आणि मुलं जी भाजी खात नाहीत ना ती भाजी तुम्ही अशा प्रकारे करू शकता. हे पहा, दोन्ही साईडने त्याला तूप लावून व्यवस्थित शेकून घेतलेलं आहे. किती छान दिसत आहे आणि चवीला तेवढाच खमंग लागतो. आता तव्याच्या बाहेर काढून घेत आहे मी. हे पहा, दुसरा लाटून झालेला आहे माझा. फक्त मी वरतून तीळ घातलेले आहेत. आपण पीठ मळताना पण टाकलेले आहेत, पण असं जरासं सजावटीसाठी टाकलेले आहेत. त्याला पण तव्यावर टाकून घेऊयात. दोन्ही साईडने तूप लावून घेणार आहोत. तुमची घरातली मंडळी किंवा लहान मुलं जर राजगिराची भाजी खात नाही तर तुम्ही त्यांना अशा प्रकारे राजगिराचा थेपला बनवून द्या, खूप आवडीने खातील. अशा प्रकारे तुम्ही नक्की थेपला घरी ट्राय करा. बघा किती सुंदर दिसत आहे. आणि तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.